दादांच्या ताकदीनं आज आम्ही याचा छडा लावल्याशिवाय किंवा या भ्रष्टाचाराला बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा या भ्रष्टाचारी सभापतींचा आणि त्यांना साथ देणाऱ्या संचालकांचा जाहीरपणाने निषेध करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.
धन्यवाद माऊली शेठ. आदरणीय दादा, तुमची एक गोष्ट निदर्शनास आणून देतो, सगळ्यांच्याच निदर्शनात एक गोष्ट या ठिकाणी आणून द्यावीशी वाटते की अनेक नेते मंडळी त्या ठिकाणी कालची भूमिका वेगळी होती, आजची भूमिका वेगळी आहे. माझी सगळ्यांना या तमाम शेतकऱ्यांच्या वतीने विनंती आहे की बाबांना हा लढा चालला हा कोणा एकासाठी नाहीये, हा एखाद्या व्यक्तीचा दोष नाहीये, तो हा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या न्याय हक्काचा लढा, याच्यामध्ये सगळ्यांनी सामील झालं पाहिजे. यानंतर मी आदरणीय आपल्या सर्वांचे नेते आदरणीय बाबूराव पाटे यांना विनंती करतो की आपण आपल्या भावना व्यक्त कराव्या.
आजच्या शेतकरी मोर्चाच्या निमित्ताने जमलेले सगळे शेतकरी, त्याचबरोबर ज्यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा संपन्न होतोय ते शरददादा सोनवणे असतील, माऊली शेठ असतील किंवा सगळेच नेते मंडळी असतील. खरं तर एक गोष्ट नारायणगाव परिसरामध्ये पसरवायचं काम यांनी चालू केलं की इथं बाजार समिती होती आणि ही सगळी मंडळी त्याला विरोध करतात. आपल्या जमिनींना भाव येतात, आपल्या जमिनींची डेव्हलपमेंट होती. एक गोष्ट सगळ्यात पहिली स्पष्ट आहे की जमीन घ्यायला विरोध कोणाचाच नाही, विरोध आहे ज्या भावानी जमीन घेतली त्या गोष्टीसाठी. निश्चित स्वरूपात हायवेच्या किंवा रस्त्याच्या कडेच्या जमिनींना भाव आहे, परंतु आतल्या जमिनींना गुंठ्यावर भाव होत नाही, तो एकरावरच होतोय. त्यामुळे पहिली गोष्ट आपल्या सगळ्या स्थानिक शेतकऱ्यांना ही आहे की हा विरोध फक्त आणि फक्त ज्या पद्धतीने ज्या जमिनीच्या भावामधल्या फरकाने आहे त्यांच्यासाठीच हा खरं तर मोर्चा आणि त्यांच्यासाठीच लढा आहे. कारण हे सगळे शेतकऱ्यांचे पैसे आणि शेतकऱ्यांचे जर पैसे असतील तर निश्चित स्वरूपात मग तुम्ही ही जमीन घेताना किमान ज्या पद्धतीने मिटिंग घेतली मग त्या मिटिंगला सगळ्या शेतकऱ्यांना किंवा इथल्या स्थानिक सगळ्या जे शेतमाल आणून घालतात त्यांना बोलवायला पाहिजे. दादा, अजूनही मी तुम्हाला विनंती करतो, आज आपण मोर्चा या गोष्टीसाठी काढलाय की जाणीवपूर्वक नावं टाकून आजच्या उद्घाटनाप्रसंगी, बरोबर ना दादा, आज दिशाभूल करायचं काम बाजार समितीच्या माध्यमातून होते आणि म्हणून खरं तर आजचा मोर्चा हा घाईने गेलेला आहे. मी तुम्हाला सांगतो की निश्चित स्वरूपात हा एकच विषय घेऊन आजच्या मोर्चाचं काम, कारण चुकीचा संदेश शेतकऱ्यांमध्ये संपूर्ण तालुकाभर जाऊ नये आणि म्हणून फक्त आज आपण हा मोर्चा करतो. निश्चित स्वरूपात दादा विनंती तुम्हाला आहे की आपल्याला आपण जशी त्यांनी सभा घेतली तशी सगळ्या शेतकऱ्यांना बोलून एक आपली वार्षिक मीटिंग या बाजार समितीच्या नेतृत्वाखाली तुमच्या जे आपले बाजार समितीचे संचालक आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आपण घेतली पाहिजे आणि मग त्यावेळेस कळेल यांना की किती शेतकरी आहेत आणि किती शेतकरी तुमच्या विरोधात आहे. कारण काय होतंय, बाजार समितीची सभा घेताना तुम्ही फक्त सांगितलं की जेवढे त्यांचे संचालक आहे किंवा सभासद आहे त्यांनीच तिथं या, त्याच्यापैकी एक प्रतिनिधींनीच तिथं या, परंतु मग शेतकऱ्यांसाठी बाजार समिती, आज या बाजार समितीचं घेतलं, आज इतक्या वर्षापासून टोमॅटोची खरेदी विक्री आहे, त्याचं कमिशन काढलं तर याच्यामध्ये कधीच त्या मोठ्या जागी 2-4 कोल्ड स्टोरेज उभी राहिली असते. शेतकऱ्यांसाठी काही करायचं नाही, शेतकऱ्यांसाठी फक्त दाखवायचं की आम्ही हे रस्ते करतो, गाळे वाटतो, गाळे वाटतात, त्याच्याच तर अडचण आहे सगळ्यात मोठी, बरोबर ना? कारण गाळे वाटले म्हणजे पैसे देऊनच गाळे वाटले जातात. आणि त्या माध्यमातून खरं तर आजचा हा निषेध मोर्चा आपण सगळ्यांनी शॉर्ट नोटीसवर इथं आलेत. मी मनापासून तुमच्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि दादांना किंवा माऊली शेठला किंवा आपल्या सगळ्या संचालक मंडळाला विनंती करतो की आपण निश्चित स्वरूपात शेतकऱ्याची एक सभा लावू आणि आपण निश्चित स्वरूपात एक तिथं वार्षिक सभा काय असती हे निश्चित स्वरूपात दाखवून देऊ. पुन्हा एकदा या कारभाराचा निषेध आपण सगळ्यांच्या वतीने व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद. यानंतर जसं आत्ताच बाबूराव पाटे साहेबांनी जे दादा आपल्याकडे जी विनंती केलेली आहे, आम्ही शेतकऱ्यांची आम्हाला तुम्हाला कळकळीची विनंती आहे दादा की नक्कीच बाबूराव म्हटलं त्याप्रमाणे या तीन संचालकांना घेऊन आपण त्या ठिकाणी त्या सभेचं नेतृत्व करावं आणि खऱ्या अर्थाने या शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी या मार्केटच्या माध्यमातून इतक्या अडीअडचणी आहेत, इतक्या अडीअडचणी आहेत. एक साधं उदाहरण दादा या ठिकाणी आपल्याला सांगतो की तुमच्या बाजूला उभे असणारे माऊली शेठ यांची एक ज्ञानेश्वर द्राक्ष उत्पादक संघटना आहे, गेले अनेक वर्ष आहे विरोधात काम करणाऱ्या माऊली शेठच्या नेतृत्वाखाली किंवा बाबाजी शेठ नेरकर असतील या मंडळीने दादा अनेक वर्षापूर्वी त्या ठिकाणी कोल्ड स्टोरेज उभं केलंय आणि आज त्या कोल्ड स्टोरेजचं काही कोटी रुपयांची उलाढाल होते आणि इथे काही कोटी रुपये पडून असणाऱ्या बाजार समितीने झाली दादा लघवीला जायला सुद्धा जागा ना अशी परिस्थिती करून ठेवली या भ्रष्ट सभापती आणि त्यांच्या बगल बच्चांनी. मी या ठिकाणी आपल्या उपस्थित साऱ्यांच्या वतीने ऊन झालेला असल्या कारणाने मी आदरणीय दादांना विनंती करतो की आपण उपस्थित साऱ्यांच्या वतीने आम्हाला या ठिकाणी आपण मार्गदर्शन करावं.
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या पवित्र या शिवजन्मभूमीमध्ये आज शेतकऱ्यांना निषेधासाठी खाली उतरावं लागले, ही फार मोठी काळिंबा लावणारी गोष्ट आहे. उन्हाचं टेम्परेचर 40-42 असताना हजारोच्या संख्येने पायपीट करून शेतकरी इथं उभा आहे. आपण सर्व शेतकरी बंधू भगिनी, सन्माननीय सर्व या तालुक्यातले सर्व सन्माननीय पदाधिकारी, पत्रकार बंधू, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, शेतकऱ्यांची एक जनरल सभा घेतली गेली, वार्षिक सभा म्हणतात त्याला. वार्षिक सभेला संचालकांना बोलून न देणं हा कुठं कायदा आहे की संचालकांच्या बॉडीमधल्या लोकांनी वार्षिक सभेत बोलायचं नाही? शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या अडीअडचणी संचालक मंडळांनी मांडल्या पाहिजेत, बोलल्या पाहिजेत, त्याच्यावर चर्चा विस्तृत व्हायला पाहिजे. मुठभर 20-25 लोक आणली आणि ज्या पद्धतीने या संचालक मंडळाच्या अंगावर धावून गेले, माझं संजय काळे साहेबांना एकच नम्रपणे आव्हान आहे, जर तुम्ही शिवाजीराव, जर माजी आमदार शिवाजीराव काळे यांच्या जर तुम्ही पोटचे असाल तर एक खुली सभा शेतकऱ्यांची घेऊन दाखवा, तुमचे 3 13 12.5 शेतकरी बाजूला शिवाय राहणार नाही. जर तुम्ही आपल्या बापाच्या पोटचे असतील तर. घामाने डबडबलेल्या माणसाची तुम्ही चेष्टा करता, ज्यांच्या बोकंडी कर्ज आहे, ज्यांच्या पायाला गट्टे आहेत, ज्यांच्या हाताला गट्टे आहेत, आयुष्यभर ज्यांनी उन्हातानामध्ये आपलं आयुष्य उघड्यावर केलंय, अशा शेतकऱ्यांचे 30 कोटी रुपये तुम्ही खाल्ले. आज का घेतले आम्ही एवढा मोठा मोर्चा का उन्हात घेतला एका दिवसात? तुम्हाला काय वाटतं आम्ही विकाऊ आहेत? काय मेसेज द्यायचा आहे तुम्हाला? शरद सोनवणे उद्घाटनाला येणार, काय मेसेज द्यायचा आहे? शरद सोनवणे पापाच्या घडा भरलेल्या माणसाच्या उद्घाटनाला कधीच आयुष्यात गेला नाही आणि जाणार सुद्धा नाही. हा हे उत्तर आहे. आज आमदारांना विचारलं पाहिजे तुमची तारीख काय, जागा घ्यायची मला सांगा हो, 13 एकर जागा पडून आहे कधीपासून? 2010 पासून. 2010 पासून 13 एकर जागा पडून आहे. मग आज का बरं उद्घाटन घेतलं? आज कशी चालली जागा? आणि तो हरामी AR आहे, तो हरामी आहे तो. अरे किती तुम्ही शेतकऱ्यांचं, तुम्हाला मी सांगतो, ह्या ARचं 3 पिढ्यांचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला मी आज सांगतो, 3 पिढ्यांचं वाटोळं भीक मागणार ह्या ARचं सगळं कुटुंब. कारण सांगतो नाही, हे होणार चौकशी. शाप दिला शेतकऱ्यांनी आज, तुम्हाला मी सांगतो यांचं वाटोळं ठरलेलं आहे. मी फार नजरेने पाहिलंय महाराष्ट्र आणि भारत पण, हे सगळे भिकायला लागणार आहे. येवन संजय काळेचे सुद्धा 5 पिढ्या पुढच्या काय भीक मागितलं त्याचं कारण सांगतो मी. हा तळतळाट फार मोठा आहे. 13 एकर जमीन, 13 एकर जमीन जर तुमची 10/2010 पासून पडू नये, मग एवढा यांनी जर आक्रोश केला आमच्या 3 संचालकाने, तिथून पुढे तुम्ही आज उद्घाटनाला घेतले, ये आणि चुकाचा अहवाल सादर केला, सगळी ही पणांची चेन मिळालेली त्या रसाळपर्यंत सगळे चोर झालेले आहेत. बघा, वाईटाला साथ देणं सोपं आहे, चांगल्याला साथ देणं अतिशय अवघड आहे. चांगल्याला साथ द्यायला रक्तामध्ये चांगलपणा असावा तो छत्रपती शिवरायांच्या विचारांची धारा उभी राहायला लागते.
हे सगळे विकले गेलेत पैशाने, थोड्या थोड्या पाकिटाने, 25,000, 50,000, कोण 25 लाख, कोण काय. अरे काय चाललंय? चेष्टा केली संजय रावांनी, आपल्या सर्वांची बोली लावली. संजय काळेने या छत्रपती शिवरायांच्या भूमीतल्या लोकांची बोली लावावी. एक सकाळी गरम तर संध्याकाळी नरम, म्हणजे सकाळी गरम संध्याकाळी असा झाला हा बेशरम. काय वा रे वा. आम्ही 24 तास शिवरायाला फिरतो आणि भांडतो सगळ्यांशी. का आपल्या सर्वांना एकजूट व्हायची थोडी सुद्धा आपल्याला वाटत नाही लाज आपल्या सर्वांना? आपण कोणासाठी ह्या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जाणार आहोत? शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये 100% संचालक मंडळापासून तर सत्ताधारी सगळे घाबरलेच पाहिजे. शेतकरी राजा आहे. शेतकऱ्यांमध्ये हा भारत, शेतकऱ्यामुळे भारताचा विकास आहे, शेतकऱ्यांच्या कष्टामुळे भारत उभा आहे. आणि वेळोवेळी शेतकऱ्यांची चेष्टा. 13 एकरचा आज उद्घाटन घेतलं आणि कालपर्यंत म्हटले कधी जागा चालत नाही. दुसरी गोष्ट, ते गाळे बांधलेत ना तिकडे कुठे, ऐका सगळ्यांनी शांततेने बाळा, हे मोबाईल ठेव, ऐक जरा बाबा, आजचा दिवस तू ऐक माझं ऐका, म्हणजे तुम्हाला कळेल काय चाललंय जुन्नरमध्ये आणि आपण काय करणार आहोत सगळे. हे ST स्टँडच्या बाजूला एवढं मोठं मार्केट बांधून गाळे विकले लोकांचे ऍडव्हान्स पैसे घेऊन, डांबर लाईन झाली. जुन्नरच्या ठिकाणी आज एवढं मोठं मार्केट असताना सुद्धा सगळं मार्केट ओस पडलंय. तिथं आता त्यांनी PDC bank दिली, सगळे गाळे खालपासून वरपर्यंत सगळे बंद आहेत. फक्त गाळे विकायचे, पैसे घ्यायचे, सुविधा काही नाही. ते तिथं डॅम करून टाकलं. जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 15-20 कोटीचं नुकसान शेतकऱ्याचं त्या जागेचं आपलं झालं, जास्त पण कमी नाही. तिसरी गोष्ट, ही जमीन तुम्ही घेतली, ही जमीन 2 ते 2.5 लाख रुपये गुंठा ॲव्हरेज, म्हणजे पुढची जागा आणि मागची जागा धरून. आणि कायदा असा आहे, तुम्हाला मी सांगतो कायदा काय आहे. समजा बाजार समितीच्या क्षेत्राची वाढ करायची आहे, शेतकऱ्यांच्या हिताचा व्यापार वाढवायचा आहे, GR असा आहे महाराष्ट्र शासनाचा की विद्यमान कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि संचालकांनी जागा वाढीचा प्रस्ताव हा स्थानिक आमदारांना द्यावा लागतो आणि जिल्हाधिकाऱ्यांना द्यावा लागतो. हा GR आहे की आम्हाला 1 रुपया नाम मात्र भाड्याने आम्हाला गायरांमध्ये जागा मिळावी. आणि असा स्पष्ट आदेश आहे पणनचा आणि कृषीचा, शेतकऱ्यांच्या हितवाढीसाठी आणि शेतकऱ्यांच्या व्यापार वाढीसाठी 1 रुपयाला जर तुम्ही जागा आम्हाला सांगितली तर आम्ही तुम्हाला ती जागा अग्रीमेंट करून करारावर देऊन टाकू.
यांनी एकही जागेचा प्रस्ताव शेजारी 4-5 गाव आहे लाईनीत, सगळ्या ठिकाणी. मी तर आमदार आहे, मला सगळं माहित आहे. हिवरा काय, येडगाव काय, वारुवाडी काय, सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये. इकडून जाताना खानापूर काय, मोठं गायरान पडू नये, काही उपयोगाचं नाही. मला सांगा, मला आपला साधा प्रश्न विचारायचा आहे. 1 रुपया भाड्याने जागा शेतकऱ्यांसाठी घेतली पाहिजे का 30 कोटीची जागा घेतली पाहिजे? काय म्हणणे आपले? हे टिकणार नाहीत, हे टिकणार नाही, हे टिकणार नाही बाळांनो. त्यांना आज काही करू द्या. आज स्टेटस को आलेला आहे. सरकारमध्ये तिघे बसून आहे, तिघांमध्ये मी आहे मध्ये लुडबुड करणारा. आणि माझा असा स्वभाव आहे, मी सत्ता आहे म्हणून मी गुलामगिरी आयुष्यामध्ये कधी खपून घेत नाही सर्वसामान्यांच्या हितासाठी. शिवरायांचा जो विचार आहे तो आमच्याकडे अतिशय प्रबळ आहे. ज्या वेळेला बिबट सफारी बारामतीला चालली होती त्यावेळेला सत्तेमध्ये मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी होते, पालकमंत्री अजितदादा होते आणि मी जिल्हा प्रमुख होतो. कुणाचा? शिवसेनेचा. पण एवढं कडक निर्णय करून, एवढं उपोषण जवळ केलं, तुम्ही सर्वांनी साथ दिली. जवळजवळ 50-60 हजार लोक त्या 8 दिवसामध्ये पासआउट झाले. शासनाने विचार केला आणि बारामतीला लुबाडून चाललेली बिबट सफारी पुन्हा एकदा जुन्नर तालुक्याला वर्ग झाली. काळे साहेब, हे तुमचं चालणार नाही. किती ताकद लावा तुम्ही, बारामतीची ताकद लावा, किती लावा. मी आपल्याला सांगतो, माझ्याकडे 2-3 आयुध लोकशाहीतले खूप मजबूत आहे. ज्या दिवशी हा शेतकऱ्यांच्या घामाचा रुमाल जेव्हा डोक्यावर बांधला जाईल, बांधणारच, त्या दिवशी तुमची सत्ता कायमची घालवणार तर घालवणार, हा झालेला व्यवहार सुद्धा 100% रद्द करणार म्हणजे करणार.
छत्रपती शिवाजी महाराज की.
ज्यांची जागा घेतली ते आमचे मित्र आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलंय काय सांगायचंय ते. 30 कोटी पैकी खरा व्यवहार 7.5 कोटीचाच आहे. किती आहे? म्हणजे किती पैसे खाली राहिले? 22.5 कोटी. मग AR कुणाचा ऐकणार? AR कुणाचा ऐकणार? कोण भाड खाणार? हा, त्याच्यानंतर हा पणन संचालक कुणाची भाड खाणार? काळ्यांची खाणार ना, काळ्यांची काळी भाड खाणार.
हा TDR कुणाची भाड खाणार? आणि मी आपल्याला सांगतो, मी तो आमदार आहे, जर संघर्षाची लढाई झाली तर असं शेतकऱ्यांच्या कष्टावरून माझ्या मायबाप जनतेच्या आणि माझ्या असलेल्या महिला भगिनीच्या डोक्यावरून ही आमदारकी 1000 वेळा ओवाळून त्यांच्या अंगावर टाकली जाईल आणि निर्णय केला जाईल. तुम्हाला मी सांगतो,
संजय काळ्याचं करायचं काय? संजय काळ्याचं करायचं काय?
22.5 कोटी रुपयाला 3 कोटी मोकळे ठेवले तुमचे वाटायला. कोण बोलला हे घे पाकिट, कोण बोलला हे घे पाकिट. आम्ही म्हणतो सकाळचा माणूस संध्याकाळी गेला कुठं? हा गरम माणूस नरम, असे हे सगळे बेशरम किती दिवस चालणार? 400 वर्ष औरंगजेबाने 400 वर्ष सतवलं महाराष्ट्राला मोगल शासनाने. उगम झाला की नाही शेवटी छत्रपती शिवरायांचा? ब्रिटिशांची पण 150 वर्षाची मोगलाई गुलामगिरी संपुष्टात आली. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, रावणाची सोन्याची लंका सुद्धा बुडाली, हा म्हणजे जळाली. त्यामुळं काळ्यांची सुद्धा ही असलेली सहकारातली चोरीची असलेली खुर्ची 100% जळून खाक झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला शेतकऱ्यांना द्यायचा आहे.
शेतकरी एकजुटीचा.
शरद सोनवणेची परवानगी न घेता मला काल फोन आला, साहेब मी 5-10 वर्ष, मी तसं 20 वर्ष तालुक्यात काम करतो, कधी बाजार समितीत पाऊल नाही टाकलं. चला करताय, तुम्हाला स्वतंत्र अधिकार दिलाय, चांगलं करा. मला आज कळलं एका मताला मतदान करताना 35,000 रुपये यांनी दिले कसे काय? नाही, काही ठिकाणी 35, काही ठिकाणी 50, तुमच्यावर लय प्रेम आहे तुमच्या भागात 50, पण एका मताची किंमत 50,000. आज सर्वांना पश्चाताप होत असेल, ज्या ज्या लोकांनी 50,000 रुपये 35,000 रुपये गुणमत टाकला असेल ना. आता मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, इथून पुढची निवडणूक कधी लागू द्या, एक मताची किंमत 5 लाख जरी झाली, जशी माझ्या विधानसभेला एका मताची किंमत तुम्हाला माहिती आहे किती झाली, लोकांनी ऐकलं. हा इमानदारीचा विजय. आपल्याला सांगतो, तुम्ही कितीही त्यांचा पुढं पुढं करा, तुम्ही कितीही कितीही करा पुढं, कितीही करा तुम्ही, मी आपल्याला सांगतो संजय काळेंचं संपूर्ण असलेलं भ्रष्टाचार आहे. आणि त्याचे काय माहिती का ते आजूबाजूचे, मी म्हटलं तुम्ही काय करताय? नाही दादा माझा नातू आहे तिथं. नातू नाही, माझी मुलगी आहे ना तिथं बँकेत, बाजार समितीत. लाचार लाचारी. मी पण विधानसभेचा सदस्य आहे, सत्तेमध्ये लाचार हो. तुमचं काय म्हणणे, लाचार करू? तळवे चाटू जाऊन सरकारचे?
बघा याचा हिशोब होतो. मला दुःख या गोष्टीचं आहे, शेतकऱ्यांच्या पोरांवर जी 15-20 पोरं घेऊन तुम्ही जी त्याविषयी स्टाईल केली ना दादागिरीची, मला संजय राव तुम्हाला तुमच्या वडिलांची शपथ आहे, एकदा ती स्टाईल करण्यासाठी पोरं घेऊन या. एक जरी घरी गेला तर बापाचं नाव शरद सोनवणे सांगणार नाही. एक जरी घरी गेला तरी. कोण आणले तुम्ही आंडू पांडू, पुढचं नाही बोलत.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
हे आंडू
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाजीराव, हे आंडू पांडू दांडू दुसरा शब्द नाही वापरत महिला आहे. यांच्या दादागिरी आम्हाला माहिती आहे सगळ्यांच्या. म्हणजे ज्याच्या तोंडामध्ये तुम्ही भ्रष्टाचाराचा पैसा घालता ना ते नुसतं फरफुरतं, सगळे लाभार्थी. आज या उन्हामध्ये तुम्ही आलात हजारोच्या संख्येने, मला खूप आनंद आहे. आता तहसीलदार आणि इथे या निवेदन घेतील, यांनी स्टेटस को आहे, आम्हाला सर्व पुन्हा एकदा साथ दिली पाहिजे. यांची जर मला साथ आली नाही, आता हिअरिंग होईल, तर मी आपल्याला सांगतो, बाजार समितीचं लक्ष आणि सरकार इकडे 100% शेतकरी एकत्र येऊन त्याचं नेतृत्व मी करून त्याला कायम टाळे ठोकले जातील, एकही रुपये शेष घेतला जाणार.
शेतकरी एकजुटीचा.
कशाला द्यायचा शेष? 1 रुपया 5 पैसे द्यायचा कशाला? कॅरेटचा हिशोब नाही, पैशाचा हिशोब नाही, कशाचा हिशोब बसत नाही. त्यामुळे माझी विनंती राहील, आणि जे त्यांच्यावर संचालक फिरतात ना, तुम्हाला मी सांगतो, तुम्ही कितीही त्यांच्या गाडीत फिरा, पुढच्या 5 मिनिटात तुम्हाला चोर चोरच मानणार. जो संजय काळेवर फिराल ना, शिक्काच आहे हा, काळे चोर, म्हणजे त्याच्या त्याच्या पुढून नाही तर मागून डोंगावर शिक्का, चोर हा शिक्का. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या कष्टाचे खाणारे हे सगळे चोर. तुम्ही मला विचारत घेत नाही आमदारांना. जागा घ्यायची तुम्ही, जागा घेताना तुम्ही प्रस्ताव नाही दिला. कायद्यात तरतूद आहे, कायद्यात तरतूद आहे की पहिल्यांदा गायरान मागा, नाही मिळाली नाही विलाजानी तर 13 एकर पडून होती, आज उद्घाटन घेतलं. मला फक्त आज एवढंच सांगायचं आहे, इथून पुढे बिलकुल दादागिरीवाले मी खपून घेणार नाही या तालुक्यात. मुद्दा नंबर 1. आणि दुसरी गोष्ट की ज्या वेळेला एक बैठक शेतकऱ्यांची लावली जाईल, आणि मला खात्री आहे आवाज दिल्यानंतर सगळे शेतकरी येतील आणि सगळ्या शेतकऱ्यांचा एक आवाज महाराष्ट्राच्या पर्यंत दिला जाईल की आमच्या घामाच्या पैशामधून घेतलेली 30 कोटीची व्यवहाराची जमीन ही 100% रद्द व्हायला पाहिजे, असा निर्णय आम्ही इथून करून शासनाला पाठवू. बरोबर ना बाबूराव? जमेल ना भास्कर?
आमचा अंत पाहू नका. चांगला कॅमेरेचा सल्लागार बोलवा. इथला सल्लागार तुम्हाला काय सुधरून देत नाही, तो घालपांडे आहे. हे त्यांच्या आजूबाजूचे सगळे घालपांडे. कॅमेरेचा सल्ला घ्या आणि त्या सल्ल्यातून ही लवकरात लवकर जमीन पुन्हा पाठीमाग करा. तुम्हाला गायरांची लागल तेवढी ही तुम्ही घेतली किती एकर? 10. तुम्हाला 20 एकर जमीन द्यायची शासनाच्या वतीने जबाबदारी आमदार शरद सोनवणेची, 1 रुपया भाड्याने फक्त राहील. आणि अशी भूमिका ठेवतो. आम्ही पाहून आलो, काय काय लोक पक्ष म्हणून त्यांना मदत करतात. अरे चोराला पक्ष म्हणून मदत करून कसं काय चालेल? चोर तो चोर असतो ना, चोराला कुठला पक्ष असतो का हो? चोराला कुठला पक्ष, जात, धर्म असतो काय? माझ्या पक्षाचा म्हणून मी त्यांना संरक्षण देणार अहो, तर त्याच्याबरोबर तुमचं पण लंगोट उघडं पडणार मग, आणि पडणार, जनता आहे ते. अधिकचं काय बोलत नाही. आपण सर्वजण आलात आणि ही बातमी जर तुम्ही GTVला, ABPला तुमचे संबंध आहेत, आमच्याकडे नाही पैसे खर्च करायला बरं काही एवढे, पण शेतकऱ्यांसाठी मात्र तुम्ही जर ही बाजी लावली, हायवे आमचे रायचंद इथं आहे आणि ती जर महाराष्ट्रात गेली की संजय काळेंच्या भ्रष्टाचार विरोधामध्ये जुन्नरच्या शेतकऱ्यांनी फुंकले शंग रणशिंग. आज एक हेडिंग जाऊ द्या, मजा बघा काय होते ते. आपण सर्व आलात, आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो आणि पुढची दिशा लवकरच आम्ही सांगू. इथे जर तहसीलदार आले असतील तर त्यांनी तातडीने हा सांगावा, जिल्हा प्रमुखच्या माध्यम, जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून सरकारला कळवावं. जिल्हाधिकारी हे हा आमचे जिल्हाध्यक्ष, जिल्हा प्रमुख या, चला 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 या, हे त्यांना बोलवा, चला.
या ठिकाणी उपस्थित शेतकऱ्यांचे आभार मानते. सन्माननीय संतोषदादा चव्हाण यांना विनंती, आपण या ठिकाणी आभार व्यक्त करावे.
रामकृष्ण हरी. उपस्थित सर्व शेतकऱ्यांचे आमदार शरददादा सोनवणे असतील, माऊली शेठ असतील, भास्कर शेठ असतील, जिल्हा प्रमुख देवदासजी दरेकर असतील, भाऊभाऊ असतील, सर्व महिला वर्ग, सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं खूप खूप आभार. असेच आमच्या पाठीशी उभे राहा. पवार असतील, रघुनाथ शेठ असतील, हांडे साहेब असतील, तांबे साहेब असतील, सर्वांच्या वतीनं खूप खूप आभार.